Hi everyone, welcome back to my channel. आज ज्या काही प्लॅनिंगनी मी व्लॉग करायचं ठरवलं होतं आणि व्लॉगपेक्षाही माझं कामच होतं, म्हणजे मला ते आज काम कंप्लीटच करायचं होतं आणि त्याचबरोबरीने माझा व्लॉगही होणार होता. हे सगळं माझे प्लॅन असतातच ठरलेले की जेणेकरून माझं एकीकडे कामही होईल आणि व्लॉगिंग पण होईल. ते काहीही झालेलं नाही आहे, ते सगळं वेगळंच टर्नआउट झालेलं आहे, जे तुम्हाला टायटल थंबनेल वाचून कळलेलंच आहे, जे मी आता लगेचच पुढे तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. पण ॲक्च्युली मी असा व्लॉग सुरू केलेला होता. 5-5:30ला मी सगळं जरा आज मी हॉल लिव्हिंग रूम आवरायला घेतलेलं होतं, कारण सकाळी मला जरा दुपारी थोडंसं बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे जर मी दुपारपासूनच हे काम केलं असतं आणि संध्याकाळी माझं संपलं असतं खरं तर. पण मी हे म्हणलं की चला आता आहे वेळ अजूनही, आपण 7-7:30पर्यंत कंप्लीट करून टाकूयात, तेवढं झालं असतं. हॉल छोटासा आहे सध्या माझा, म्हणून मग मी सगळ्यात पहिले सुरुवात बेड नीट करण्यापासून केली होती, कारण मला भरपूर कपडे काढायचे होते आणि सगळं वॉर्डरोब वगैरे अरेंज करायचे होते. पण त्यानंतर गोष्टी ज्या काही टर्नआउट झाल्या आणि जे काही एक्सपिरियन्स आला तो मी आता पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, की जेणेकरून तुम्हालाही त्याच्यातून काहीतरी समजेल की बाबा असे एक्सपिरियन्सेस येतात जगामध्ये. तर आता मी तुम्हाला सांगते.
जमलं माझ्या.
जमलं?
हो.
होतंय वर्कआउट? खाली ठेवून बघ.
नाही, म्हणजे आता हे इथलं होऊ जाईल सगळं. मी आधी चेक करून बघितलं आहे, तर गिअर फिरवून होत आहे.
पण आता जे तुम्ही थंबनेल टायटलमध्ये वाचलेलं आहे आणि मगाशी ऐकलं माझ्याकडून की एक गोष्ट घडली आहे, तर ती तुम्हाला मी आता सांगते काय झालेलं आहे. त्याच्यामुळे गोष्टी सगळ्या वेगळ्याच टर्नआउट झाल्या, माझं काहीच काम नाही झालं आहे. म्हणजे मी इथे जर तुम्हाला दाखवलं हॉलमध्ये तर एवढा पसारा पडलेला आहे की बापरे, म्हणजे सुधन्वा पण आल्यानंतर मला म्हणेल काय आज काही आवरलंच नाहीस का तू. ठीक आहे, कारण आवरायला काढलं होतं मी सगळं. तर ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगते काय झालेलं आहे किस्सा. हा प्रकार चालू होता गेल्या 8-10 दिवसांपासून की इथे दोन सोसायटीचे मुलं खेळतात एकत्र, तर वेणू पण तिथे जायची खेळायला. आम्ही जाऊ द्यायचो, चला हे पाहिजेच आहे, खेळणं मुलांमध्ये झालंच पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी. तर तिथे एक मुलगी आहे, आता ना मी नावं वगैरे नाही सांगत बसत, कारण मला माहिती आहे की लोकं इथून ना तिथून बघतच असतात व्लॉग्स, ठीक आहे. तर मला काही कोणाची नावं घेऊन उगाच त्यांना मोठं करायचं नाही आहे आणि काहीच नाही. मी फक्त हा किस्सा ह्या गोष्टीसाठी शेअर करते की तुम्हाला काही असे अनुभव येत असतील तर तुम्ही तुमच्या मुलांच्या गोष्टींमध्ये लक्ष घाला, लाईटली घेऊ नका. हां, तर ती मुलगी ना काय करायची माहिती आहे का, एकतर वेणूपेक्षा 1 वर्षांनी लहान, बरं ते लहान मोठं सोडूनच द्या, खेळायला लागले मित्रमैत्रिणी सगळे एकाच वयाचे एकसारखे असं आपण समजूयात, आणि आपणही तसेच वाढलो आहे वाड्याचाळीमध्ये, एखाद दुसऱ्या वर्षाचं अंतर आपल्याला कधी एवढं मॅटर नाही झालं आहे. तर ती मुलगी ना तिला एक तिच्या शाळेमध्ये ती असं शिकलेली आहे की मारामारीचा खेळ खेळायचा. मारामारीचा खेळ खेळायचा म्हणजे काय करायचं, तर लिटरली आपण सिनेमामध्ये बॉलिवूड सिनेमात बघतो तशी मारामारी करायची. म्हणजे ती काय करायची, अशी भिंतीला वेणूला मागे लॉक करायची, दोन्ही हातांनी इकडे अशी लॉक करून टाकायची तिच्या दोन हातांनी असं खांद्यावरती, आणि नंतर ती गुडघ्यानी अशी पोटात बेटात पाय बी मारायची, लाथा वगैरे मारायची. तर हे तिने सांगितलं आणि एक दिवस तर ती अगदी रात्री झोपेत रडत पण होती की आई मला खूप दुखतंय, आई मला खूप दुखतंय.
तर तिला आम्ही समजावून पाठवलं की मारामारी वगैरे असले खेळ चालू झाले की आपण घरी निघून यायचं, आपण तिथे थांबायचं नाही अजिबात. आणि तू तिला नीट सांग भाषेमध्ये, तुमचं तुमच्या लेवलला तू सॉर्ट आउट कर. पण तरी ते झालं नाही, ती करतच होती. त्याच्यामुळे मग मी म्हणलं, आणि इतरही मुलांना करायचे, पण आता इतर मुलांच्या आईबाबांनी हा मुद्दा बोलला पाहिजे. मी कसं बोलू त्यांच्यासाठी, असं आहे ना. आजकाल काय ना, लोकांना त्यांची बाजू घेऊन बोललं तरी प्रॉब्लेम असतो, लोकांच्या विरुद्ध बोललं तरी प्रॉब्लेम असतो, बाजू घेतली तरी प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे प्रत्येकजण आपापलं बघतो. तर मी गेले आणि मी तिला सांगितलं, समजावलं, की म्हणलं की हे नाही करायचं असं, कारण मुलांचं वाढीचं वय आहे, कोणाला कुठे काही लागलं, आयुष्यभराची कोणाला काहीतरी इजा होऊ शकते, तर हे असले खेळ खेळायचे नाहीत. तुझ्या काय शाळेत चालू असेल तर तू शाळेत कर, इथे नाही करायचं. मग नंतर ती काहीतरी तिच्या आईशी बोलली वाटतं आणि वेणू सायकल घेऊन जाते खेळायला. तिला सायकलिंग करायला आवडतं, ती सायकलिंग करत तिथे जाते, तिथेही ती सायकल वगैरे खेळते. तर तिने वेणूकडे सायकल मागितली. आता आम्ही ना तिला हे सांगितलेलं आहे, तिला शेअरिंग is caring हे आम्ही तिला शिकवलेलं आहे. ती शेअर पण करते, though she is a single child. ती कोणालाही भेटली की त्यांच्यासोबत शेअर करायचं असतं, जे काही आपल्याकडे असेल त्याप्रमाणे ती शिकलेली आहे, म्हणजे तिला आम्ही तसं शिकवलेलं आहे. पण कसं आहे, काही गोष्टींच्या बाबतीत आम्ही तिला सांगितलेलं आहे की नाही हात लावायचा, आपण दुसऱ्यांच्या वस्तूंना हात लावायचा नाही आणि दुसऱ्यांनाही आपल्या वस्तूला हात लावू द्यायचा नाही. आपल्याला जे काही हवं असेल ते आपण आपल्या आईबाबांना सांगायचं, घरच्यांना सांगायचं आणि त्यांना जमेल तसे ते आपल्या गोष्टी, डिमांड्स, आपल्या गरजा ते पूर्ण करतील. सायकलच्या बाबतीत आम्ही तिला तेच सांगितलेलं होतं, कारण फ्रँकली स्पीकिंग आजकाल सायकलींच्या पण किमती काही कमी नाही आहेत आणि काहीतरी कोणाकडनं तरी ती तुटली फुटली काहीतरी झालं तर त्या मुलांचे पालक काही आपल्याला भरून देत नाहीत पैसे, ते काहीतरी वेगळंच म्हणतात आणि त्यातून त्यांच्या मुलाला जर काही लागलं तर तेव्हा मग ते परत आपल्याकडे नुकसान भरपाई मागायला येणार. हा प्रकारच नको, कारण सध्या ना हे प्रकार सोसायट्यांमध्ये खूप आहेत की पालकांमध्ये मुलांमुळे भयंकर काही ना काहीतरी भांडणं ही चालूच असतात. मी खूप ठिकाणी हे ऐकते माझ्या पण मित्रमैत्रिणींकडून. पूर्वी कसं होतं ना, वाडाचाळीमध्ये लोकं ते जास्त लक्ष द्यायचे नाहीत मुलांच्या गोष्टींकडे आणि ह्या लेवलला मुलं भांडायचे पण नाहीत. जसं की तुम्हाला मी सांगते आता, तीच मुलगी हिला काय म्हणायची, तू तुझ्या सोसायटीत का नाही खेळत, आमच्या सोसायटीत का खेळायला येतेस? आता त्या दोन्ही सोसायटी आमच्या इतक्या लागून आहेत आणि पूर्वीपासून सगळ्या लोकांची इकडे तिकडे जाये आहे आणि सगळे एकमेकांकडे जातात येतात, असंच वातावरण आहे. तर त्याच्यात काय आहे ना एवढं. आणि आमच्या सोसायटीत कसं आहे, आमच्या बंगलो सोसायटीमध्ये आता मोस्टली लोकांची मुलं ही बाहेरच्या दुसऱ्या शहरात किंवा दुसऱ्या देशात राहतात, त्याच्यामुळे इथे जास्त कोणी लहान मुलं नाही आहेत खेळायला, नाही तर मग एकदम छोटी आहेत, म्हणजे आत्ताशी ज्यांची लग्न झालेली आहेत आणि त्यांची बाळं-बिळं असे छोटे आहेत, म्हणजे वेणूच्या वयाचे कोणी नाहीत, म्हणून ती तिथे जायची खेळायला. नाही तर आपल्याच सोसायटीत मुलं असतील तर कशाला ती जाईल तिकडे खेळायला. तर त्याच्यामुळे ना ती तिथे जात होती. तर ती मुलगी तिला बोलली, आमच्या इथे खेळायला कशाला येतेस तू, आमच्या इथे नाही यायचं तू खेळायला, ठीक आहे. तर वेणू म्हणली की असं काही नसतं, तुम्ही पण माझ्या इकडे येऊ शकता खेळायला वगैरे, असं तिने तिच्या लेवलला उत्तर दिलं. मग मी तिला जाऊन हे सगळं 8-10 दिवस सतत चाललंय म्हणून मी तिला जाऊन विचारलं, का गं तू असं बोलली, असं नाही बोलायचं. मग म्हणलं तू तुझ्या चेअरमन काकांचं लेटर घेऊन ये म्हणलं मला की यायचं नाही. आणि मग तुमची लोकं आमच्या कॉलनीमध्ये चालायला येतात, आमच्या झाडांची फुलं तोडायला येतात, हे पण मग बंद करायचं, मग त्यांनी आमच्या सोसायटीत यायचं नाही असं जर नियम असेल तर म्हणलं. तर तिने जाऊन तिच्या आईशी ती बोलली, तिला मी समजावलं ते, तर त्याच्यावरती तिची आई तिला काय म्हणाली माहिती आहे का, की वेणू ना वेडीच मुलगी आहे, बघ बघ ती तुला देणारच नाही सायकल, ती तुझ्याशी अशीच वागेल, ती बावळटच मुलगी आहे. आणि हे तिने दुसऱ्या दिवशी येऊन वेणूला सांगितलं की माझी आई तुझ्याबद्दल अशी बोललेली आहे, त्यामुळे तू तशीच आहेस. कारण मुलं आई-बाबा जे बोलतात त्याच्यावरती विश्वास ठेवतात आणि आपण जे मुलांसमोर बोलतो तेच मुलं बाहेर जाऊन बोलत असतात. तर ती म्हणली की असं असं बोलली. तर वेणूने आम्हाला घरी येऊन सांगितलं. ह्याही गोष्टीला 8-10 दिवस झालेले आहेत. आम्ही म्हणलं की वेणू जाऊ दे, लक्ष नाही द्यायचं, कोणी म्हणलं म्हणून आपण तसे नसतो, आपण काय आहोत हे आपल्याला माहिती आहे, तर गोष्ट सोडून दे म्हणलं. पण ते वारंवार ती सांगायला लागली की माझी आई तुला असंच बोलली आहे, म्हणजे तू अशीच आहे, माझी आई तुला असंच बोलली आहे, तू अशीच आहे. म्हणून मग हे मी तिला सांगितलं की म्हणलं हे बघ, तू तुझ्या आईला निरोप दे. हे परवा मी तिला बोलले 8-10 दिवस ऐकल्यानंतर की तू तुझ्या आईला निरोप दे की माझ्या मुलीला असं काहीही बोलायचं नाही, तुम्हाला जे बोलायचं असेल ते तुम्ही तुमच्या मुलीला बोला, माझ्या मुलीला तुम्हाला बोलायचं काही अधिकार नाही, मी ऐकून पण घेणार नाही. आणि कशाच्या बेसवरती तुम्ही बोलता आहात? तुला सायकल पाहिजे, तू तुझ्या आईबाबांना सांगितलं का? तुझे आईबाबा तुला घेऊन द्यायची नाही घेऊन द्यायची ते तुमचं बघा तुम्ही ठरवा, ठीक आहे. तर ह्या सगळ्यावरती आज ना तिची आई आली, ठीक आहे, आली तर आली आणि वेणूला इतकं वाटेल तसं बोलली, इतकं वाटेल तसं. आणि माझ्या मुलीने मला काहीही बोलवायला आली नाही, काही नाही कळवलं, काही नाही, सगळं ऐकून घेतलं. आणि घरी आल्यावर मला हे सगळं शांतपणे सांगितलं की आई असं असं झालं. तर मग मी म्हणलं की तिथे इतर मुलांच्या आया नव्हत्या का? तर होत्या. मग त्या का नाही बोलल्या की हे काय चाललंय? ह्या आधीपासून त्या बघत होत्या की ती कशी मारतीये आणि ती काय बोलतीये वगैरे. पण मी म्हणलं ना, कोणालाच कोणाच्यात पडायचं नसतं. म्हणजे लोकांचं असं झालंय ना, उमऱ्याच्या आत, माझ्या उमऱ्याच्या आत आग येईल ना तेव्हा मी बघेन, तोपर्यंत बाहेर काही का वणवा पेटेना मला घेणं देणं नाही. त्या बायका अशाच तिथे गप्पा मारत बसलेल्या असतात, तुम्हाला माहिती असेल तुमच्याही कॉलनीत अशाच बसत असतील बायका गप्पा मारत. तर त्या काहीच बोलल्या नव्हत्या. मग मी तिथे जाऊन त्या बायकांना पण विचारलं, आयांना इतर, की अहो म्हणलं तुम्ही हे सगळं बघितलं तर तुम्ही काही बोलला नाहीत का? तुमचं काही ह्याच्यावर म्हणणं नाही का? म्हणलं काल तुम्ही माझ्याकडे ही तक्रार करत होतात की या दोघी मायलेकी खूप भांडतात, रडतात, बेकडतात, त्रास देतात, आणि आज म्हणलं तुम्ही त्यांची बाजू घेताय, तुम्ही त्यांच्या विरुद्ध काही बोलतच नाहीये, तुम्ही म्हणलं अगदी त्यांच्या बाजूने उभे आहात. तर म्हणलं हे तुम्ही दोन प्रकारे बोलत नाही आहेत का? हे दुतोंडी नाही आहे का? म्हणजे प्रामाणिक माणसाला, खरं बोलणाऱ्या माणसाला काहीच अधिकारच नाही आहे का जगण्याचा कुठल्या सोसायटीमध्ये जाऊन? आणि म्हणलं दुसऱ्यांच्या मुलांना कशासाठी बोलायचं आपण आपल्या मुलांसमोर? मग आपण आपल्या मुलांना हेच दाखवतो का की असं वाटेल ते बोलायचं असतं दुसऱ्यांच्या मुलांना किंवा व्हॉटएव्हर कुणालाही? हे म्हणून मी तिच्याशी बोलले. नंतर ती बाई इतकी मोठमोठ्यांदा माझ्याशी भांडायला लागली, एवढी मोठमोठ्यांदा भांडायला लागली की बापरे, म्हणजे हळूहळू त्यांची कॉलनीच गोळा झाली. मग माझाही संयम सुटला. मग मी म्हणलं हे बघा, मी ना तुमच्याशी आता जे मी बोलते ना, हे जे पुण्यातले त्यांना कळत असेल, थांबा एक मिनटं.
की मी त्यांना म्हणलं आत्तापर्यंत ना मी तुमच्याशी असं सदाशिव पेठी पद्धतीने बोलत होते आणि भांडत होते, पण म्हणलं तुम्ही ज्या लेवलला आता आवाज वाढवून बोलताय, आणि ती बाई मला म्हणायला लागली ना, तू ना रेखती आहेस, तू ना असलीच आहेस, तू ना तसलीच आहेस वगैरे वाटेल ते. म्हणजे आता मला हे शब्द इथे वापरायचे पण नाहीत सोशल मीडियावरती. तू रेखती आहेस याच्यावरनं तुम्ही समजून घ्या की ती बाई अजून पुढे काय काय बोलली असेल मला, ठीक आहे. तर मग माझा संयम सुटला आणि मग मी म्हणलं आत्ता म्हणलं मी तुझ्याशी ना सदाशिव पेठेतल्या पद्धतीने बोलणार नाही आणि भांडणार नाही. आत्ता म्हणलं आपली कसबा पेठ. आता मी हे जे काय बोलते ना हे पुण्यातल्या लोकांना किंवा जे पुण्यात राहिले असतील आणि पेठांची पद्धत बोलायची कशी असते किंवा स्ट्रेट पद्धतीने मग कसबा पेठेतली लोकं कशी मग हात घालतात ना पॉईंटवर येऊन मग ऐकवून देतात, सुनावतात, बरोबर शाब्दिक काढतात. म्हणलं मी आता तसं करणार, म्हणलं तुला आता मी असं शांतपणे असं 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 व्यवस्थित पॉईंटशीर आता करणारच नाही म्हणलं मी तुला. मग मी पण तिला बोलले, मी पण तिला भरपूर बोलले. ती मग प्राण्यांच्या शिव्या पण आता मी फक्त तुम्हाला सांगत नाही आहे, सोशल मीडिया आहे म्हणून. तिने 10 शिव्या घातल्या म्हणून मग शेवटी प्राण्यांच्या 10 शिव्या मलाही तिला घालायला लागल्या. हे सगळं मुलांसमोर घडलं, ह्याचं मला आई म्हणून, एक जागरूक नागरिक म्हणून मला भयंकर वाईट वाटलं की हे असं सगळ्याच मुलांसमोर घडायला नको होतं. तिथे तर दत्त मंदिर आहे, दत्त महाराजांसमोर गुरुवार आहे आज, हे घडायला नको होतं. पण ही सुरुवातच आपल्याला मुळात कळायला पाहिजे, आपण बघायला पाहिजे, लक्ष घालायला पाहिजे जेव्हा आपण मुलांना खेळायला सोडतो. कारण आजकाल मुलांना एक्सपोजर खूप आहे, स्मार्टनेस खूप आहे, त्यामुळे त्यांच्या खेळांचे प्रकार पण प्रचंड वेगळे आहेत. तुम्हालाही हे माहिती असेल, तुम्हाला ॲज अ पेरेंट, की आपण ना पूर्वी शिरापुरी, लपंडाव, पकडापकडी, लंगडी असे खेळ खेळायचो. बैठे असतील तर पत्ते, बुद्धिबळ वगैरे. आता असं नाही आहे, मुलं स्क्विड गेम वगैरे पण खेळतात. मुलांचे खेळ पण निराळे आहेत, त्यांची इनोसन्स लेवल फार कमी आहे. अगदी म्हणजे मी माझ्या मुलीसकट सांगते, सगळ्यांकडेच हेच आहे. साधारण ज्यांची मुलं 5-6 वयाच्या पुढची आहेत सगळ्यांना माहिती आहे की इनोसन्स लेवल आजकाल लवकर कमी होत जातो. ते काय लेवलला त्यांना घरात ते काय टीव्हीवरती मोठी माणसं बघत असतील, मोबाईलवर काय बघत असतील, याप्रमाणे त्यांची भाषा निराळी असते, वागण्याची पद्धत निराळी असते. आणि पालकांना असं वाटतं की ह्याने काही फरक पडत नाही, पण ह्यानी खूप मुलांच्या मानसिकतेवर फरक पडत असतो आणि त्यामुळे ते तसे वागत असतात. हा असा सगळा किस्सा झाला, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये माझा भरपूर वेळ गेला. त्याच्यानंतर मग माझ्या सोसायटीतली लोकं मला भेटली आणि त्यांनी विचारलं काय झालं, मग मी त्यांना सांगितलं. मग ते तेच म्हणाले की आपल्याला पण त्यांचा खूप त्रास होतो, पण आपण शेजारचे लोकं आहेत म्हणून आपण सोडून देतो, आपण जास्त काही त्यांना बोलत नाही, वागवत नाही, पण ते मात्र आपल्याला पाण्यात बघतात वगैरे. हे सगळं झालं. म्हणजे 10-20 वर्षापूर्वी असं वातावरण नव्हतं, पण जशी जशी लोकं राहायला येणारी बदलत गेली, परत परत फ्लॅट विकले गेले वगैरे, त्यानंतर ही असे प्रकार सुरू झाले. आणि एकंदरीतच मी बघितलंय की आजकाल ना फार कमी ठिकाणी असं बघायला मिळतं की पेरेंट्स ह्या गोष्टीला व्यवस्थितपणे लक्ष घालून सॉर्ट आउट करतात, नाही तर तसं नसतं. त्यांना चूक असेल तरीसुद्धा, बाळा एक मिनटं थांब ना, त्यांना चूक स्वतःची असेल तरी ती मान्य करायची नसते. ते पुन्हा माझा तोच बाळ्या आणि तुझं ते कार्टं असं उलट्या पद्धतीने ते भांडत राहतात, कटकट करत राहतात. तर हे खूपच वाईट म्हणजे अनुभव आला. हा अजिबात चांगला अनुभव नव्हता मुलांच्याही दृष्टीने.
बेसिकली मुलांच्याच दृष्टीने, म्हणजे मला माझ्या मुलीचंच वाईट वाटतं. घरी आल्यावरती ती रडायला लागली, ती म्हणाली मला इतर फ्रेंड्सना पण भेटायला जाता येणार नाही का. पण झालं असं ना, तिच्या इतर फ्रेंड्सच्या पण आया तिथे होत्या, पण त्या सगळ्याजणी त्याच सोसायटीत राहतात, त्यांचा भिशी किटी पार्टीचा ग्रुप वगैरे आहे. त्याच्यामुळे मग त्या तेव्हा काल ज्या सगळ्याजणी माझ्याशी त्या बाईच्या विरुद्ध बोलत होत्या, त्या मुलीच्या विरुद्ध बोलत होत्या, तिच्या तक्रारी मला सांगत होत्या, इवन त्यांनी ती सोसायटीत पण कशी वागते लोकांशी हेही त्यांनी मला सांगितलं की ती काही फार चांगली वागत नाही, तिचे प्रत्येकाशी वाद आहेत सोसायटीमध्ये आणि मुलांच्या बाबतीत पण ती वाद घालते, बडबडते. आज सगळं त्या पलटल्या आणि ते तिचीच बाजू घेत होते. आणि शेवटी मग त्या माईला की असं खूप रडण्याचं वगैरे त्यांनी खूप असं हे केलं, सीन क्रिएट केला. आणि मग कसं होतं आपल्याकडे समाजात ना, जो माणूस रडतो तो खरा आहे असं समजलं जातं आणि मग लोकं त्याची लगेच बाजू घ्यायला लागतात आणि बोलायला लागतात. मग मी पण तिला बोलले की रडून आपण खरे असतो असं सिद्ध होत नाही म्हणलं अजिबातच. आणि हे तर काय म्हणजे हे चुकीचंच आहे की तुम्ही आमच्या इथे यायचंच नाही आणि आम्ही मात्र तुमच्या इथे येणार आणि तुमच्या इथल्या सगळ्या निसर्गाचा आस्वाद घेणार. कारण तुम्ही आता माझं व्लॉगमधनं आधीचे व्लॉग बघितले असतील तर आमची सोसायटी बघितली असेल, छान निसर्ग आहे, भरपूर प्राणीपक्षी आहेत, भरपूर झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, त्याच्यामुळे लोकांना आमच्या इथे यायला आवडतं. पण मग आपल्याला आपण जर दुसऱ्याच्या प्रिमायसेसमध्ये जातो तर आपण त्या सोसायटीतल्या लोकांना आपल्या इथे यायला, देवळात यायला वगैरे असं कसं बोलू शकतो, आहे की नाही. तर असा हा सगळा अनुभव आला. त्याच्यामुळे आजचं माझं सगळी कामं पेंडिंग राहिली, आजची माझी काही कामं झाली नाहीत. इनफॅक्ट आत्ता 11 वाजलेले आहेत. आणि ह्या गोष्टीने ना म्हणजे मी अशी आहे ना की अरे आपण इतकं छान वागतो आणि लोकांना इतकं व्यवस्थित समजून घेतो, प्रेमाने नीट समजावून सांगतो की असं करू नका, हे करतो ते करतो, आणि ती व्यक्ती मात्र येऊन आपल्याला आणि आपल्या घरच्यांना जर अशी वागवत असेल तर मात्र मनाला खूप लागतं, वाईट वाटतं की असे का बाबा समाजात लोकं असतात. आणि परत हे सगळं आज गुरुवारी घडलं आणि दत्त महाराजांसमोर घडलं म्हणून मला ते असं वाटलं की आपण स्वामींना मानतो, एवढं स्वामींचं करतो आणि मग स्वामींच्याच दारात बाबा का आपल्याला असा एक्सपिरियन्स यावा, मला नाही समजलेलं आहे. पण मी वेणूला आता सांगितलं की एवढा जर त्यांनी अपमान केला असेल तर तू जाऊ नकोस तिथे, आणि जर का इतर सगळ्या काही मुलांना तू आवडत असेल, तुझ्याबरोबर खेळायला आवडत असेल, टाईम स्पेंड करायला आवडत असेल तर 4 दिवस दे, बघूयात, त्यांच्याकडे नंबर आहे आपला, तर त्यांनी कॉन्टॅक्ट केला तर आपण बघू, मग त्यांना आपल्या इकडे खेळायला बोलवूया, आपल्या अंगणात खेळायला बोलवूया, आपल्या इथे खेळू देत, आपल्याला काय कोणाशी मैत्री नाही तोडायची आहे. पण त्या क्षणाला मात्र जर का ती माणसं आपल्याला सपोर्टिव्ह नसतील तर मात्र आपल्याला विचार हा नक्कीच केला पाहिजे की बाबा का असं आहे. आणि म्हणजे इनफॅक्ट वेणूनी कितीतरी वेळेला आमच्याकडनं त्या सगळ्या मुलांना फुटबॉल खेळायला आवडतं, तिलाही आवडतं, तर कितीतरी वेळेला आता तुम्हाला माहिती आहे तुम्ही फुटबॉल मुलांना घेत असाल तर चांगल्या चांगल्या क्वालिटीचे फुटबॉल 300-300 रुपयाच्या वर असतात, पण आम्ही घेऊन दिले. पण त्या सगळ्या मुलांनी दरवेळेला हरवले तरी आम्ही कधी काही असं म्हणलो नाही की तुम्ही फुटबॉल हरवलेत, क्रिकेटचे बॉल हरवले, टेनिस बॉल हरवले, किंवा तुम्ही काय बॅडमिंटन खेळताना ते काय असतं ते फूल असतं, तर ते कुठे शटल तुम्ही कुठे पाडलं फेकलं, कारण आम्हीच तिला सांगितलंय की जवळ ना झाडी पण खूप आहे, डोंगर खूप आहे, तर जर का अशा ठिकाणी कुठे जाऊन पडलं की जिथे तुम्ही जायला रिस्क आहे तर जायचं नाही, जाऊ दे, ती वस्तू गेली तरी चालेल, आपण नवीन घेऊयात, पण तिथे उगाचच कोणाला दुसऱ्यांनाही पाठवायचं नाही रिस्क घेऊन आणि तूही जायचं नाही.
फुल. शटलकॉक, शटलकॉक.
म्हणजे त्यातल्या तर 2-4 मुलांनी देवळाच्या वर जाऊन, आत्ताही जाऊन कोणी बघितलं तर देवळाच्या वर जाऊन पडलेले आहेत बॉल, शटल हे तिथं ह्याच्यावरती पडलेले आहेत, कळसावरती.
कळसावर, कळसात एक कंपाऊंड सारखं आहे तिकडे, त्यामध्ये अडकून.
कळसावरती जाऊन पडलेले आहेत. पण आम्ही तिथे जाऊन कोणाला हेही म्हणलं नाही की नाही ती शिडी लावा आणि ते काढाच आणि मग आम्ही किती किंमत मोजली. ठीक आहे, मुलं आहेत, खेळतात, होऊ शकतं. ह्या वस्तू हरवण्यासाठीच असतात मुलांच्या खेळण्याच्या बाबतीत असं आपण म्हणू, किंवा कुठेतरी जाण्यासारख्याच असतात दुसरीकडे, तर आपण त्या परत घेऊन देतो. पण ह्या सगळ्याचा त्या पालकांनी कुठेच काही विचार नाही केला. त्यांनी कधीच मुलांसोबत असे खेळ नाही पाठवले, कोणी नाही पाठवलं, कधी रॅकेट नाही पाठवलं, कधी शटल नाही पाठवलं, कधी क्रिकेटचा बॉल बॅट नाही पाठवलं, कधी फुटबॉल मुलांना खेळायला आवडतोय म्हणून नाही पाठवलं. आणि आज मात्र जेव्हा बोलायला पाहिजे तेव्हा मग बोलले नाहीत, काल मात्र बोलत होते. काय असेल आता माहीत नाही, कदाचित ह्या एक्सपिरियन्सवरनं आता वेणू शिकेल की आता आपल्याला माणसांना कसं ओळखायचं आहे आणि कशा पद्धतीने मग आपल्याला पहिल्यांदाच कोणीतरी असं बोललं तर त्याचा विचार करून मग तिथे जायचंय नाही जायचंय, किती वेळा ऐकून घ्यायचंय, आपण शांत राहायचंय, हे ती ह्याच्यातनं शिकेल आणि पुढे तिला हा लाईफमध्ये एक्सपिरियन्स उपयोगी येईल, एवढंच मला आई म्हणून वाटतं. That's it. आणि खरं तर आम्ही असे आहोत ना की आत्तापर्यंत आम्ही तिला इतक्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजना नेलेलं आहे. म्हणजे तिचं गाण्याचा क्लास झाला आहे, तिचा नृत्याचा क्लास झाला आहे, जिमनॅस्टिक्स झालेलं आहे तिचं असंच ग्राउंडवरती जाऊन मुलांसोबत भरपूर मातीत खेळणं केलेलं आहे. आत्ताच फक्त आता आमच्या काही गोष्टी अशा चालू आहेत ना की ज्या मी तुम्हाला म्हणलं आता पुढे छान गोष्टी आहेत, सगळ्या सुंदर गोष्टी आहेत आमच्या आयुष्यात घडणाऱ्या, घडतच आहेत आणि घडणारच आहेत. तर त्या गोष्टींमध्ये आम्ही सध्या बिझी असल्यामुळे तिथे तिला नेणं होत नाही कोणत्या तरी ॲक्टिव्हिटीला. अदरवाईज ती जिमनॅस्टिक्स वगैरे पण करतच होती. आम्ही रावेतला राहत होतो आत्ता ह्याच्या आधी, तर ती करतच होती. आम्ही तिला घालणारच होतो, पण तोपर्यंत म्हणलं की जाऊ दे, असं जाते मुलांबरोबर, असं पण खेळण्यात एक वेगळी मजा असते, तो एक वेगळा एक्सपिरियन्स असतो, तो तिला घेऊ दे, कारण की तिला काही सख्खं भावंड नाही आहे, त्याच्यामुळे मग हा एक्सपिरियन्स तिला मिळेल. पण आज कुठेतरी ना, खरंच सांगते, मी प्रामाणिकपणे मान्य करते की आज कुठेतरी फील झालं की तिला सख्खं भावंड असतं तर मग ते थोडंसं तिला हा अनुभव आला नसता. पण ठीक आहे, ज्याच्या त्याच्या भाग्यात स्वामींनी काही अनुभव लिहिलेले असतात, त्यातून माणूस घडत जातो, शिकत जातो. That's it for today. आजचं असं सगळं घडलेलं आहे जे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. ठीक आहे, आता <laughs> जेवले पण नाही मी, आता 11 वाजलेले आहेत मला, कारण इतके डिस्टर्ब झाले ना मी की जेवले पण नाही आहे. तर ठीक आहे, आता जेवून घेते आणि हा सगळा पसारा आवरते.
पुन्हा उद्या भेटते उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि नवीन सगळ्या आता गौरी गणपतीच्या तयारीच्या जोमात उत्साहात हा विषय इथेच सोडून द्यायचा, रात गई बात गई असं म्हणून सोडून द्यायचं. आणि तरीही उद्या हीच माणसं आम्हाला परत भेटली तरी आमचा असा स्वभाव आहे ना की आम्ही तरी हसतो, आम्ही ओळख देतो, आम्ही सोडून देतो. आम्हाला ते असं धरून ठेवायला कोणाच्याच बाबतीत जमत नाही. इतके म्हणजे मी तुम्हाला एकदा एका मिनी ब्लॉगमध्ये म्हणलं होतं ना की माझ्या आयुष्याची जर कहाणी तुम्ही ऐकायला बसलात ना स्टोरी, तर इतकी नाट्यमय आहे आणि एखाद्या सिनेमात बघावी अशी आहे. तरीसुद्धा ती माणसं जेव्हा जेव्हा परत माझ्यासमोर आलेली आहेत, मी त्यांना छान ओळख दिलेली आहे, त्यांना काही मदत लागली तर ती पण केलेली आहे. मी सोडून देते, आमचा असाच स्वभाव आहे. पण लोकं धरून ठेवतात, त्याला आपण काही करू शकत नाही, ज्याचा त्याचा स्वभाव असतो. आणि अशा वेळेला ना मला एकच मग वाटतं की जर का समोरच्याला स्वतःबद्दल इतकं जे काही अहंकार असेल, जे काही असेल ते त्यांनी त्याच्यापाशी ठेवावं. पण मला माझ्याबद्दल खात्री आहे, प्रेम आहे, स्वाभिमान आहे की मग मी असं म्हणेन की तुमच्या नशिबात मी नाही आहे, हे तुमचं दुर्दैव आहे असं मी म्हणते. कारण की शेवटी आपल्याला self love is very important and self respect is very important. चला उद्या भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching. तुमची याच्याबद्दलची मतं मला सांगा कमेंट्समध्ये, तुम्हाला काही असे अनुभव आले असतील तर तेही मला कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून कोणी अशा गोष्टी जर फेस करत असेल सोसायटीमध्ये तर त्यांनाही ह्याच्यातनं काहीतरी नक्कीच हेल्प होईल आणि ते ह्याच्यातनं स्वतःला. बाळा काय झालं?
अगं हे बघ, ओरिजिनल फ्रॉम कोरिया.
अगं तू असं चेहरा केला, मला वाटलं तुझ्या घशात काहीतरी अडकलं का काय.
अगं नाही.
ठीक आहे, चला, thanks for watching. आणि आवडला असेल ब्लॉग, पटली असतील माझी मतं, जे काय, तर तुम्ही लाईक नक्कीच करू शकता आणि कमेंट करून नक्कीच सांगू शकता. बाय.